बातमी आहे निलंगा लातूरमधून. भाजपा संघटन सदस्य नोंदणी अभियानाच्या पार्श्वभूमीवर आज निलंगा मतदारसंघातील सर्व पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते बांधव यांच्याशी स्नेहसंवाद अरविंद पाटील निलंगेकरांनी साधला. विधानसभा निवडणुकीनंतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे प्रथमच संवाद साधत असताना एक नवा उत्साह व चैतन्य बैठकीमध्ये दिसून आले. विधानसभेतील भरघोस यशाबद्दल सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे अरविंद पाटील निलंगेकर यांनी अभिनंदन करत कार्यकर्ता हा भाजप परिवारातील सर्वात महत्त्वाचा घटक असून तोच पक्षाचा खरा शक्तिस्रोत असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. कार्यकर्त्यांमुळेच राज्यात हा ऐतिहासिक विषय शक्य झाला असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने सध्या सुरू असलेले संघटन सदस्य नोंदणी अभियान हे त्यामुळे अधिक महत्त्वाचे आहे. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी यामध्ये आपले सर्वोच्च योगदान देत प्रत्येक गावात किमान 75% सदस्य पक्षाला जोडत आपले 100 टक्क्यांचे उद्दिष्ट पूर्ण करून येणाऱ्या काळात जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायत, महापालिका, ग्रामपंचायत या सर्वांवर भाजपचा विजयी ध्वज फडकवायचा असा दृढ ऊर्जादायी संकल्प सर्वांनी या बैठकीत केला. जो पदाधिकारी, कार्यकर्ता या संघटन कार्यात आपले सर्वोच्च योगदान देऊन काम करेल त्या व्यक्तीचा आगामी निवडणुकीत प्राधान्याने विचार करण्यात येईल, असे आश्वासित अरविंद पाटील यांनी व्यक्त केले. बैठकीच्या सुरुवातीला सर्व वंदनीय भारतमाता व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच गेल्या काही दिवसांमध्ये देवाज्ञा झालेल्या पक्ष संघटनेतील सर्व मान्यवरांना श्रद्धांजली अर्पण करून बैठक सुरू करण्यात आली. यावेळी सदस्य नोंदणी बैठकीला निलंगा विधानसभा प्रभारी दगडू साळुंखे, जिल्हा सरचिटणीस संजय दोरवे, जिल्हा उपाध्यक्ष शेषेराव ममाळे, शिरूर अनंतपाळ तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, देवणी तालुकाध्यक्ष काशीनाथ गरीबे, निलंगा तालुकाध्यक्ष कुमोद लोभे, निलंगा शहर अध्यक्ष ॲडव्होकेट वीरभद्रजी स्वामी, निलंगा महिला तालुकाध्यक्ष उमाताई मोरे, शहराध्यक्ष संध्याताई पाटील, प्रशांत पाटील, दवन हिप्परगेकर आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संजय दोरवे यांनी तर प्रस्तावना प्रशांत पाटील यांनी केली.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.